आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
भविष्यात रत्नागिरी अधिक सुंदर शहर बनवणार असल्याची ग्वाही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
पण ठळक प्रती लोकांसमोर घेऊन जाणार.
या तुम्ही आधी बसा.
नको मला उभ्या जरा बरं वाटतं बोलायला. होय साहेब.
रत्नागिरी शहरामध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत. रत्नागिरी शहर हे पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित व्हावं यासाठी आम्ही सगळेच मिळून प्रयत्न करतोय. मी अनेक वेळा असं सांगितलं की ज्यावेळी चांगल्या गोष्टीचं श्रेय आपण घेतो त्यावेळी काही गोष्टी ज्या त्रुटी राहिल्या त्याची देखील जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ऑलरेडी स्वीकारलेली आहे. रस्त्यांना खड्डे पडणे हा जो काही नैसर्गिक वातावरणामुळं तयार झालेला एक प्रश्न आहे, ती देखील डांबरीकरणाची, काँक्रिटीकरणाची कामं रत्नागिरी शहरामध्ये सुरू आहेत आणि येत्या 2 महिन्यामध्ये रत्नागिरी शहरातल्या एकाही रस्त्याला खड्डा असणार नाही ही दक्षता प्रशासन म्हणून आम्ही घेतलेली आहे. रत्नागिरी शहराला सर्वांग सुंदर शहर बनवणं हे नगराध्यक्षांचं, नगरसेवकांचं ध्येय आहे आणि त्यांना शासन म्हणून आम्ही सगळे सपोर्ट करणार आहोत.
निवडणुकांमध्ये आता महायुतीमध्ये खरोखरच मतभेद नाहीत किंवा असे ठाम सांगू शकता तुम्ही? ठामपणे सांगू शकता काय?
नाही, तुम्हाला कुठं दिसले मतभेद?
नाही, आम्हाला थोडं दिसतात आता कोण इकडून तिकडे सगळे चालले, सगळे इकडे तिकडे, कोण येते कोण जाते येते, त्या पार्श्वभूमीवर
राष्ट्रवादी अजित पवार गट आपल्या बरोबर दिसत नाही आहे, म्हणजे काय कारण? कारण मांडीला मांडी लावून बसणारे नेते अचानक विरोधात.
अचानक हा
नाही, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, हा काय आमच्यातला मतभेद नाही किंवा मनभेद नाही. शेवटी अजितदादा देखील आमचे उपमुख्यमंत्री आहेत, ते देखील सरकारमध्ये काम करत आहेत. काही ठिकाणी त्यांनी अर्ज भरलेले आहेत, अजून फॉर्म मागे घ्यायला भरपूर दिवस आहेत, आम्ही विचार करू.
तुम्हाला
एक प्रभाग क्रमांक 15 मधील राजन साळवी आपल्या मुलांसाठी प्रयत्नशील होते, त्यांची जी उमेदवारी आहे ती नेमकी नाकारली जाण्याचं कारण काय?
नाही, पहिली गोष्ट, राजन साळवी साहेब हे शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांचे चिरंजीव हे आमच्या युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य आहेत. कार्यकारिणी सदस्य असताना तिथं एक जागा जी आहे ती आम्ही भारतीय जनता पक्षाला महिला म्हणून सोडलेली होती. तिथं विद्यमान नगरसेवक जे आहेत मुन्ना चवंडे, त्यांनी शिवसेनेमध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली आणि ती जागा आमच्याकडे होती. तर एखादा कार्यकर्ता चांगलं काम करत असताना दुसऱ्या पक्षामध्ये त्याला जर उमेदवारी मिळत नसेल आणि असा चांगला सहकारी अथर्व साळवी यांच्या जोडीला येऊन त्या प्रभागाचा जर विकास होणार असेल तर सन्मान्य साळवी साहेबांशी चर्चा करून, आमचे जिल्हा संघटक संजू साळवी यांच्याशी चर्चा करून आणि स्वतः अथर्वशी चर्चा करून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे. परंतु भविष्याच्या राजकारणामध्ये अथर्ववर कुठचाही अन्याय होणार नाही आणि त्याच्यावर कुठेही अन्याय करणारी प्रवृत्ती आमच्याकडे निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेणार आहोत.
आपण मगाशी साहेब
रत्नागिरी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथील शिवसेनेच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी निवडणुकीत महायुतीमध्ये काही मतभेद जरूर आहेत, परंतु मनभेद नाहीत असे सांगितले.
बोललात की अजून माघार घ्यायला वेळ आहे, पण तुम्हाला असा ठाम विश्वास आहे की तुमचे मित्र पक्ष अजितदादाचे सर्व उमेदवार माघारी घेतील किंवा लढतील, नेमकं काय वाटतं?
वेळ अजून आताच जर तरवर कशाला चर्चा करायची?
तर पण तुम्हाला वाटते ते लढणार तुमच्या बरोबर नगराध्यक्ष पदासहित सर्वांनी त्यांनी उमेदवारी भरली,
मी काय सांगितलं, फॉर्म मागं घ्यायची शेवटची तारीख माझ्या माहितीप्रमाणे 21 तारीख आहे. भरपूर पुलाखालीनं पाणी जाईल ना तोपर्यंत. आताच चर्चा कशाला करा?
म्हणजे माघार घेतील असं आम्ही समजतोय अजितदादाची सगळी टीम.
तर तुम्ही काय समजायचा हा वैयक्तिक पत्रकार म्हणून तुमचा प्रश्न आहे आणि त्या लोकशाहीमध्ये चौथ्या स्तंभाचा आम्हाला आदर आहे, त्याच्यामुळे आमची भूमिका काय ती 21 तारखेला आम्ही जाहीर करू.
अच्छा, आता साहेब प्रत्यक्ष सामंत साहेब मैदानात कधी उतरतील ह्या निवडणुकीसाठी खास, की आम्ही सगळे उत्सुक रत्नागिरीकर,
2 वेळा आम्ही फॉर्म भरले, बरोबर आहे. एकदा आम्ही 9 फॉर्म भरले आणि आता आम्ही फॉर्म भरले. त्यावेळी झालेली गर्दीच भरपूर काही सांगून जाते. मी फिरावं किंवा तुम्ही फिरावं आणि नंतर मतं मिळावीत अशी परिस्थिती राहिलेली नाही. जनतेला काम करणारे कोण आहेत, उमेदवार चांगलं कोण आहे, वाईट कोण आहे, हे सगळं कळत असतं. टीका केली म्हणजे मतं मिळत नाहीत, तर टीका केल्यामुळे आमची मतं वाढत आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
जिल्ह्यामध्ये जर विचार करायला गेलो तर खेडमध्ये देखील नगराध्यक्ष पदावरनं रस्सीखेच चालू पाहायला मिळते, गुहागरमध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. तर नेमकी ह्या दोन नगरपंचायत,
उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी झालेली गर्दी ही विजयाचीच नांदी असल्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
नगरपंचायत नगर परिषद, नेमकी ह्या जागा नगराध्यक्ष पदाच्या कोणाला सोडल्या युतीमुळे?
नाही, यामध्ये लांजाला नगराध्यक्ष, नगरसेवक हे आम्ही युती म्हणून लढतो, तिथं महायुती म्हणून लढतोय. राजापूरमध्ये तसंच लढतोय, रत्नागिरीमध्ये तसंच लढतोय. देवरुखला आम्ही भाजपाला नगराध्यक्षपद सोडलेलं आहे. गुहागरमध्ये आम्ही दोन्ही एकत्र फॉर्म भरले, म्हणजे असं काही नाही की दुसरा वाजत गाजत, म्हणजे एकाच मिरवणुकीनं 2 फॉर्म भरले, शिवसेनेचा पण भरला आहे, भाजपचा पण भरला आहे. उद्या परवा त्याच्याबद्दल निर्णय होईल. आणि खेडमध्ये तर शिवसेनेनंच भरलेला आहे. त्याच्यामुळं अतिशय चांगली युती ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहे.
अजून चमत्काराची शक्यता आहे 21 मध्ये
काही चमत्कार बघितलेत ना तुम्ही?
घडवणार तुम्ही चमत्कार.
नाही घडवलं ना, आपोआप नियती घडवलं. मी काय सांगितलं, टीका करणाऱ्यांवर टीका करायची नसते, काळ हेच त्याला उत्तर आहे. आणि सगळं जे घडवतं ते नियती आणि काळ घडवतं. आता अजून बघा 4-5 दिवसात काय काय घडणार आहे.
रस्ते झाल्यामुळे आता खड्डे दिसत नाही, त्याच्यामुळे राज्य पलटली.
नाही, मी राजकीय बोलतो. खड्डे, रस्ते, डांबर ही सगळी उत्तरं मी दिलेली आहेत. पण राजकीय बोलू. राजकीय वातावरणामध्ये कशा पद्धतीनं घडामोडी अचानक 48 तासामध्ये झाल्या तुम्हाला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं आजच आमच्या शिल्पाताई सुर्वे ह्या निवडून आल्या जमा आहेत.
सर, सिंधुदुर्गाचा निर्णय नेमका काय? म्हणजे अगदी 10 मिनिटापूर्वीपर्यंत तरी युतीचा जो निर्णय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.